मुद्रा अर्पण करतो खरं तर आज सभा सायन्सकोर मैदानावर होणार होती आपण विनाकारण वाद वाळू नये म्हणून सभेचं मैदान जरी बदल बदललं असल पण निवडणुकीतलं मैदान आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही मैदान को ठेवा जीत हमारी होंगी तू कबड्डी में खेलेगा तो भी हारूंगा क्रिकेट खेलेगा तो भी हारूंगा तू अगर खो खो खेलेगा उसमें भी हारूंगा तू अगर कुश्ती खेलेगा तो ऊपर पटक के गिराऊंगा साले जिधर जिधर से आएगा उधर उधर से हमारा कार्यकर्ता रोकेगा तेरे को ये कालिया ये ताकत किसान की है ये सनी देवल का रोल में है अभी सब ये कालिया ये ताकत मजदूर की है अगर हाथोड़ा उठा लेता है ना तो मुसीबत खड़ी हो जाती है हाल अगर चला देता है ना तो जमीन भी फाड़ देता है किसान जमीन भी फाड़ देता है किसान तू तो हमसे टक्कर मत लेना ये किसान के औलाद खड़ी है यहाँ किसान के औलाद खड़ी है जाननी जाननी आपने अच्छा प्रयत्न किया तुमने दबाने की कोशिश की हम ऐसे उठर उफर कर बाहर आ गए कि अब तेरी गिरने की कहा गिरेगा यह पता नहीं तुझे को काल हमारे तुम्हें तो दाबने अच्छा प्रयत्न किया आज हा सर्व सामान्य मानसान दाखोन दिला अगर हाथ लगाएगा बाकी आपने बोल दिया है पंचवीस वीस वर्षामध्ये आम्ही विनाकारण कोणासोबत राजकीय दृष्ट्या खटकून घेतलं नाही आम्ही खटकून घेतलाय शेतकऱ्यासाठी शेतमजुरासाठी हे रफिक भाई आले आमचे पुण्यावरून काय गरज आहे हो एवढी आत्मिता काय जिंकलं आम्ही काय कमावलं आम्ही मित्र ज्याला दोन पायानं चालता येत नाही तो माणूस पुण्याहून येईन आमच्या विजयासाठी मेहनत करत हे कमावलं आम्ही हे कमावलं तुमचा नेता मुंबईहून येत पण आमचा कार्यकर्ता दोन पाय नसताना पुण्याहून येतो लक्षात ठेवा हो की गर्दी आहे और ह्या कार्यकर्ता हो की गर्दी आहे अरे खुर्च्या लावल्या असत्या तर मैदान कमी पडलं असत तुम्हाला माणसं बसाले भेटत नाही तर खुर्चीच अंतर दहा फूट साले हो, हे गर्दी काय आपण पाहतो एवढ्या उन्हात तानात हाय कुठे थांबणारा कार्यकर्ता तुमच्याकडे नैनानं सांगितलं का हा हा कार्यकर्ता जीवा मरणाची कुठलेही कधीही परवा करत नाही अरे आम्ही भाग्यवान आहे का तीनशे वर्षा उदर जो इतिहास छत्रपती शिवरायन रचला बाजी प्रभू जेपर्यंत विशाल गडावर जात नाही तो पर्यंत हात तुटल्यावर छातीवर घेऊन वार घेऊन लढला हा आमचा कार्यकर्ता आहे हा जाती पाती धर्माचे बंधन तोडून माझ्या कष्टकरी काम करीत शेतकरी शेतमजुरासाठी करी, शेत जो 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 मुसलमान असू दे हिंदू असू दे तेली असू दे माडी असू दे पाटील असू दे धनगर असू दे भोई असू दे हे जाती कधी डोक्यात न ठेवता लढल्याशिवाय राहणार नाही हा आत्मविश्वास आम्हाला आहे ज्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी एक एक शब्द माझ्या सामान्य माणसाचे दुःख त्या संविधान मध्ये लिहून आजही तुमचं अस्तित्व कायम ठेवलं त्या बाबासाहेबांचा सा त्याग आमच्या कार्यकर्त्याच्या डोक्यात आहे छत्रपती शिवराय गेल्यानंतर जनकल्याणी राज्य जर कोणी चालवलं असन तर त्या राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांची आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्त्या हो लक्षात घ्या महात्मा फुले असेल अण्णाभाऊ साठे असेल या सगळ्या विचारवंताच्या विचारावर एक एक पाऊल मित्र हो टाकायचं आहे काल त्यांनी असं प्लॅनिंग होतं का आम्ही मैदान बुक केल्यानंतर आम्ही तिथं जावं मारावं कुठेतरी दंगा करावा आणि आमच्या दोघांना अटक अंदर घालावं पण हे प्लॅनिंग तुमच्या आमच्या समजदारीनं ते रद्द झालं एवढ्या खालच्या स्तरावरचं राजकारण या जिल्ह्यात कधीच झालं नाही बावीस तारखेला भाजपाची परवानगी रद्द झाली अधिकाऱ्यानं सांगितलं का तुम्हाला परवानगी देता येणार नाही प्रहार शक्तीने ते मैदान दिलेलं आहे तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता शिहो गेले आणि सिओ पूर्ण मैदान पाहिलं तिथं रानाचा मंडप लागला होता लगेच पोलीस आयुक्ताला नोटीस दिली अत्याचार कसा असत एखाद्या पिक्चरमध्ये सुद्धा अशा पद्धतीने दाखवल्या जात नाही त्याचा बदला घ्या लागतो म्हणून सांगतोय मित्र हा लोकशाहीचा खून आहे दिनेश बुपची सभा रद्द नाही केली लोकशाहीवर घाला घातला आहे आणि जो जो भारताच्या लोकशाहीवर घाला घालान त्याला उफळून फेकण्याची ताकद प्रहार मध्ये आहे लक्षात ठेवा तेवीस तारखेला अधिकारी गेला अधिकाऱ्यानं पोलीस आयुक्ताला पत्र दिलं का तो राणाचा मंडप काढून टाका कारण प्रहारला तेवीस आणि चोवीस ले मैदान दिलेलं आहे आणि अतिरेकेत माला वाटते हात ओलांडून टाकली तेवीस तारखेला सकाळी मंडप काळा म्हणतं राणाचा आणि स तेवीस तारखेला रात्री सात वाजता आमची परवानगी नाकारत आणि ज्याला नाकारली त्या बी जे पीला हे मैदान देत मित्र हो हा इतका लहान विषय नाही आहे हा एवढा सोपा विषय नाही आहे अमित श्री शहा अमितजी शहा ना माहित आहे का मला माहीत नाही पण राणा भाजपची संस्कृती विसरून भाजपला बेकार करण्याचं काम करत आहे लक्षात घ्या या राहण्यामुळे आम्ही पाहतो अवघ्या महाराष्ट्रामध्ये कालचं जे प्रकरण झालं ना याचे परिणाम पुऱ्या महाराष्ट्रात उमटल्याशिवाय राहणार नाही लक्षात घ्या अरे चंद्रशेखरजी बावनकुळे आम्ही सांगतोय अर्ज भराच्या अगोदर आणि हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावन कुळेजी असं म्हणत का निकाल लागला नवनीतजी राणाच्या बाजूने लागला अरे दहावीतला पेपर फुटला आम्ही ऐकलो होतं आतापर्यंत पण न्यायालयातला पेपर फुटताना पहिल्यांदा पाहिला निर्णय फुटताना ही अराजकता नाही हे कायद्याचं राज्य आहे इथं कायदा जर पायदुळी तुडला जात असेल तर ते एखाद्या माणसाच्या खुनापेक्षाही मोठा अपराध आहे इथं कायदाच तुटला असेल कायदा जर चीर चीर करून त्या कायद्या कायद्याचा जर श्वास रोखल्या जात असेल त्याच्या नळलीवर जर हात ठेवला जात असेल तर त्या हात तोडण्याचं सामर्थ्य प्रहारमध्ये आहे आम्ही तोडू आणि तेवीस तारखेला आणि आम्हाला आठ वाजता बंदी घातली सांगितलं का अमित शहा ज्या सुरक्षेच्या माध्यमातून आम्हाला हे ग्राउंड तुम्हाला देता येणार नाही अरे उद्या तुम्ही घरात घुसणार सभा आहे म्हणून आमच्या अरे आग आज इथं लागली उद्या तुमच्या गावात लागू शकतं लक्षात घ्या ही लढाई आता दिनेश दिनेशभूम आणि बच्चू पुढते मर्यादित नाही आहे एक कायदा तोडणारे लोक आणि एक कायदा पाळणारे लोक आम्ही कायदा प्रेमी आहे म्हणून एवढ्या ताकदीनं इथं आलो आहे लक्षात घ्या तुम्ही आम्ही या सगळा विचार करून मित्र या देशा या जिल्ह्यामध्ये जर आम्ही पाहिलं तो क्रिकेट क्रिकेटरचा तो काय म्हणतो त्याला सट्टेबाज बुकी माहिती शेट्टी शेट्टी म्हणून कोणतरी आहे सुधाकर शेट्टी आणि दिनेश शेट्टीया माहित आहे किती व्यापाऱ्याच्या मुलांना आत्महत्या केल्या असेल एका एका व्यापाऱ्याच्या मुलांच्या हातून पंचवीस पंचवीस तीस तीस लाख सट्ट्यात गेले हा अमरावती जिल्ह्यातल्या अतिशय श्रीमंत लोकांसाठी असणारी मोठी अडचण होत आहे लक्षात घ्या हा सट्टा अमरावतीतून चालतो मित्र ही जी लढाई आहे ती फक्त निवडणुकीपुरती नाही आहे पब सुरू झालं अमरावतीत जुगाड चालतं तीन कोटीचा हा आमचा आयुक्त स्वाभिमान पक्षाचा अध्यक्ष असा वागत आहे हे निवडणूक होऊ दे मग तुला सांगतो काय असतं प्रहार म्हणून अरे सामान्य माणसाच्या कष्टाच्या खिशात जर हात टाकत असेल पैशामध्ये आमच्या कष्टाच्या पैशामध्ये पैशाचा पैसा आम्ही तुम्ही जर हिनावून घेत असाल तर हे अधिकारी जर आम्ही पाहतो एखाद्या पार्टीसारखे वागत असेल तर त्याची आम्ही खैर ठेवणार नाही साडेतीनशे गुन्हे दाखल आहे बच्चू ते काही आमच्यासाठी नाही लोकहितासाठी आहे आणि मग ह्या लोकहितासाठी आम्ही कधी माघार घेतली नाहीये मित्र आज आपण पाहतो अमित शहा सारखा एखाद्या चांगल्या गृहमंत गृहमंत्राच्या सभेला गालबोट लावण्याचं काम आम्ही नाही केलं राऊनि आपल्या रवीरानानं केलं आमचं आम्ही त्यांचं मैदान नाही घेतलं त्यांनी आमचं मैदान घेतलं आणि तू आम्हाला नवटंकी म्हणतं अरे आम्ही जर नऊटंकी सुरू करेन ना तर अमरावतीत पाय ठेवू देणार नाही चालला मित्र आपण पाहतोय आता तुम्ही निवडणूक लढताय आठशे रुपये कापसाचे भाव कमी झाले पंचेचाळीस लाख टन तूर आणली दोन हजार रुपये तुरीचे भाव कमी झाले शिक्के मारताना विचार करा कुठल्याही पक्षाचा असू द्या कुठल्याही धर्माचे असू द्या मला बरं वाटलं रफिक शेट इथं आले रहमानबाई आहेच मागच्या वेळेस आमच्या विरोधात होते ऐंशी हजार मतं घेतले होते आणि मी पाच हजार मतानं पडलो होतो आणि रफिक शेठ म्हणजे काही लहान माणूस नाही आहे एक विचारवंत आहे ज्याने छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा ते नगराध्यक्ष असताना आचलपुरात उभा केला जातीपातीच्या पलीकडे जाऊन सुद्धा कोणताही महापुरुष जाती एका जातीचा एका धर्माचा नसतं हे रफिक शेटनी त्यावेळेस सगळ्यांना संदेश दिला आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही पाहतो आहे का आम्ही तुम्ही सगळ्यांनी एकत्र होणं गरजेचं आहे आज नयनाचं चा भाषण चांगलं झालं राजकुमारनी जर चौके चौके छक्के मारून टाकलं आणि एवढं सगळं होत असताना आता हे भाषण सगळे चांगलं होऊन नाही चालत बटना दाबा लागल ना नाही तर बम्ब नारे देऊन राहिले आणि बटनाच नाही दबल्या तर काय पाव तुमच्या इकडे आता इथपर्यंत जबाबदारी आमची होती रात्री तीन वाजता झोपाच सहा वाजता उठायचं शंभर सभा घेतल्या आपण ऊन ताण कधी परवा केली नाही पायी पायी चालत गेलोय आपण प्रत्येक गावामध्ये जिथं जाता येईल तिथं जा जाण्याचा प्रयत्न केला आम्ही तुम्ही सुद्धा कष्ट घेतले पायी फिरला कार्यकर्ता आम्ही पाहतोय त्या आमच्या बाजार अचलपूर त्या अंजनगाव सुरजेला तिवश्याला लोकांना मोटरसायकल काढली वर ते सूर्य इतका तपत होता तरी गावातला आमचा कार्यकर्ता दिनेश बुबचा प्रचार मोठ्या सन्मानानाने बगर पैशाने करत होता असा कार्यकर्ता भेटणे नाही असा कार्यकर्ता हिंदुस्थानाच्या धर्तीवर कोणत्या कोपऱ्यात सापडत नाही तो महाराष्ट्रात सापडत त्याचा अभिमान आहे आम्हाला तुम्हाला मानाव तेवढं कमीच आहे अरे नेत्याचे पाय धुवून पेतात लोक बच्चुगुड तुमचे पाय पायधून धुनात पेणार आम्ही मी भाग्यवान समजतो स्वतःला का एवढ्या ताकदीचा कार्यकर्ता या देशातल्या कोणत्याही नेत्याला भेटला नाही आणि म्हणून हम आप लिए मर भी सकते है। आप लिए मर भी सकते है। और आपके के लिए और ज्यादा जी भी सकते मित्र या निवडणुकीनं पुन्हा कार्यकर्ता जागृत केला आहे जिवंत ठेवलाय हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एका इकडे नेत्याच्या भाषणाची गर्दी आहे दुसऱ्या इकडे माझ्या कार्यकर्त्याची गर्दी आहे आणि हे खऱ्या अर्थानं वेगळं लक्ष नाही या म्हणून आपण सर्वांनी एकून जाताना बरेच लोक आले नाही काही पोलिसांनी मदत अडवलं कार्यकर्त्याला येऊ दिलं नाही मुद्दा म्हणून इकडे रंगबाजी सातत्यानं चालू आहे आणि ही सगळी रंगबाजी धुवून काढायची असेल तर सव्वीस तारीख महत्वाची आहे मित्र आम्ही पाहतोय आता आम्हाला चिठ्ठी आली अमित शाह यांच्या बॅनरवर अजितदादाचा फोटो गायब आहे ते प्रवीणजी पोटे आणि काय म्हणते निविदेता ताई चौधरी बोंडे गिंडे अठरा पगड मराठी त्याच्या सोबत आहे आणि ते दणकावून सांगत आहे हम जितकेला लाएंगे म्हटलं तुम्ही एवढी गुलामीत का स्वीकारता मला माहित नाही पोटेंना बालकमंत्री म्हटलं तरी पोटे जोरजोऱ्यानं जोर झोमून बोंबडून बोंबलतं जोरजोऱ्यानं जोर ओरडून राणाला निवडून आणा रानाला निवडून आणा रा तुम्ही जर इकडल्या स्टेजवर असते ना पोटे साहेब मला खांद्यावर नाही तुम्हाला खांद्यावर घेतलं असतं आखरी गावात आणि पदात काहीच नसतं